नमस्कार, मी Rahul Kulkarni. एकनाथ शिंदे हे स्मार्ट राजकारणी आहेत आणि खरं तर आता त्यांच्या खऱ्याखुऱ्या परीक्षेचा काळ सुरू झालाय. पण त्यांनी कुणाला कितपत कसं ताणायचं याची गणिती स्वतःसाठी काहीतरी आखून घेतली आहे. भलेही काल श्री नरेंद्र मोदी यांच्या भेटीची आणि त्या भेटीच्या निमित्ताने वेगवेगळ्या विश्लेषणाची चर्चा सुरू झाली की सत्तेतला योग्य वाटा, त्याचबरोबर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये त्यांना योग्य तो सन्मान. आणि ते स्वतःही म्हणाले की मी गावाकडे गेलो काय आणि दिल्लीला गेलो काय त्याची चर्चा होते. पण एकनाथ शिंदे हे जेवढे दातृत्ववान नेते आहेत त्याचबरोबर ते राजकारणाचे डाव प्रतिडाव टाकण्यामध्ये माहीर आहेत हे तर स्पष्ट झाले. जे यश शिवसेनेतून बाहेर पडलेल्या कोणत्याही नेत्याला मिळालं नाही ते एकनाथ शिंदे यांना मिळालं. म्हणजे 40 शिवसेनेचे आमदार आणि 10 अपक्ष घेऊन ते सुरत मार्गे गुवाहाटीला गेले वगैरे तो इतिहास. पण आत्ताचा जो स्मार्टनेस आहे ना, त्या स्मार्टनेस मागं एक वाक्य तुम्ही, मी जे तुम्हाला तुमच्या स्मृतीमध्ये असेल पण थोडंसं जर विस्मृतीत गेलं असेल तर तुम्हाला ते आठवून आणून देतो. मला हलक्यात घेऊ नका, हे एकनाथ शिंदेचं वाक्य आहे. आता तेव्हाही त्या वाक्याची चर्चा झाली होती की ते भलेही एका सभेमध्ये बोलले तर तो संदर्भ श्री उद्धव ठाकरे यांच्यासाठी आहे की तो श्री देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी, आणि तो संदर्भ पुढेही राहणार आहे आणि तो दोघांसाठीही वापरला जाणार आहे. कारण MMR रिजनमध्ये आपण महायुतीमध्ये लढू, परंतु इतरत्र मात्र आपल्याला स्वतंत्रपणे लढायचं आहे असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. म्हणजे मुंबई असेल, ठाणे असेल, नवी मुंबई असेल, या ठिकाणी युती होऊ शकते, पण इतरत्र मात्र तशी करायची गरज नाही, असाच तो संकेत आहे. बरं, ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे यांच्यावरती गणेश नाईक हल्लाबोल करत होते त्या कॉन्टेक्स्टमध्ये मला वाटतं की मी पहिल्यांदा महाराष्ट्राच्या लक्षात आणून दिलं की पुणे हे एपिक सेंटर झालं. आज जेव्हा त्या एपिक सेंटरचे महत्वाचे भिडू श्री रवींद्र धंगेकर हे आळंदीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या बरोबर होते, तेव्हा एकनाथ शिंदेनी फार सूचक असं वाक्य उच्चारलं आणि ते म्हणाले की महायुतीमध्ये आता आपल्याला दंगा नको आहे. पत्रकारांच्या पुढच्या प्रश्नाला ते बोलले की आता हा मुद्दा काही निकाली निघणारच आहे. माझी माहिती अशी आहे, इनसाइड स्टोरी आहे, की जैन बोर्डिंग संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीनं आता ह्याच्यातनं काय पर्याय काढायचा विजवी श्री मुरलीधर मोहोळ यांनी तो विचार केलेला आहे असं दिसतंय. अन्यथा ते काल तिथे जैन बोर्डिंगच्या भेटीला गेलेच नसते आणि तो व्यवहार रेटून नेण्याचा जर त्यांचा प्रयत्न असता तर त्याचे पॉलिटिकल रिपरकेशन्स आले असते. उद्या या संदर्भामध्ये धर्मदाय आयुक्तांचा तिथे मंदिर आहे की नाही तो अहवाल सादर होणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला लवकरच कळेल की या व्यवहारातनं श्री गोखले हेही बाहेर पडले आणि जैन मंदिर आहे तिथं मंदिर असल्यामुळं त्या ठिकाणी ती जी काही जागा आहे 3 एकरची ती काही विकसित करता येणार नाही असं झालं आणि त्यामुळं धर्मदाय आयुक्तांनी सांगितलं की हे आता थांबवा. पण तो निर्णय येण्याच्या आधीच मुरलीधर मोहोळ तिथं पोहोचले आणि तोच धागा एकनाथ शिंदे यांच्या बोलण्यात होता. ते आत्ता म्हणाले की मी आता सांगितले धंगेकरांना की त्यांनी आता महायुतीमध्ये दंगा करू नये आणि तशीही त्यांची तक्रार काही भाजपच्या विरोधात नव्हती. त्यांच्याकडे जी माहिती आली तेवढीच माहिती त्यांनी सांगितली. आता हे सांगत असताना यातला शार्पनेसपणा काय आहे? शार्पनेसपणा हा आहे की त्यांना माहिती आहे की आपल्याला कितपत भाजपला डवचायचंय किंवा टोकायचंय, ते त्यांनी केलं. कारण मुरलीधर मोहोळ यांच्या संदर्भातल्या आरोपाची राळ उठल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काय झालं असेल तर मुरलीधर मोहोळ यांच्यासारखा जो पॉलिटिकल प्रॉस्पेक्ट होता त्यांचा, त्याला मोठा धक्का बसला, गालबोटच लागला. म्हणजे एक मराठा चेहरा, उमदा चेहरा, स्वच्छ चेहरा असं जे काही होतं आणि ज्यांना केंद्रीय मंत्री अमित शहानी आपल्याबरोबर घेतलं होतं, तर त्याच्या खूप चर्चा झाल्या, अगदी मुख्यमंत्री पद मिळण्यापर्यंत झाल्या. आणि आता सुद्धा मुरलीधर मोहोळ यांच्या ह्या चेहऱ्याच्या मागे जे सुषमा अंधारे वगैरे मंडळींनी म्हटलंय की ह्या सगळ्या संदर्भामध्ये त्यांच्या प्रतिमेचं हनन करण्यामध्ये हाही क्रोनॉलॉजी देऊन की जे जे मुख्यमंत्री पदाचे स्पर्धक होते त्यांचं कसं नुकसान झालं, माझ्या मते ते चूक आहे. देवेंद्र फडणवीस आणि मुरलीधर मोहोळ यांचे खूप मोठं सख्य आहे आणि त्यांच्या पाठिंब्याशिवाय मुरलीधर मोहोळ यांचा पॉलिटिकल राईज होणं शक्यच नाही किंवा होणारच नव्हता. पण ते जरी असलं तरी आत्ताच्या ह्या प्रकरणामध्ये दोन जणांना मोठे धक्के बसले. एक वैयक्तिक मुरलीधर मोहोळ यांना तर मोठा जबरदस्त धक्का बसला आणि दुसरा भारतीय जनता पार्टीला. भलेही निवडणुकीच्या राजकारणामध्ये त्याला फार मोठं यश मिळेल न मिळेल तो भाग वेगळा, पण भारतीय जनता पार्टी की ज्या पक्षाचा एकूण चेहरा हा आता अर्बन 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 बनत चालला आहे, इन्फ्रास्ट्रक्चरची कामं आणि स्वतः देवेंद्र फडणवीस यांची प्रतिमा इन्फ्रा मॅन अशी आहे वगैरे, तर त्याला एका अर्थाने धक्का बसलाय तो ह्या जैन बोर्डीच्या प्रकरणात. कारण जे जे काही होतं आहे पुण्यासारख्या शहरामागे तिथे कुठे ना कुठेतरी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचा हात आहे. हे कोण सांगताय? तर एकनाथ शिंदे यांच्या पक्षातली मंडळी. एकानंतर एक प्रकरण बाहेर काढतात. म्हणजे आज बॉम्बे फ्लाइंगचा जो प्रकरण आलं त्याच्यामध्ये 230 कोटीचं मूल्यांकन असलेली जागा की काय जी प्रॉपर्टी असेल ते 2.30 कोटीला दिली आणि त्या बदल्यामध्ये जेट दिलं तेही गोखलेंना दिलं. म्हणजे मेरे पास बहुत कुछ मटेरियल आहे हा संदेश धंगेकरांना द्यायचा नाहीये, तो संदेश एकनाथ शिंदेना द्यायचा. हा पॉलिटिकल स्मार्टनेस आहे. जर माझ्या विरोधामध्ये तुम्ही तिकडे गणेश नायकांना उभा करत असाल तर मी तेवढाच मास्टर आहे ज्या वर्गाचे तुम्ही विद्यार्थी आहात, असा तो संदेश आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीनं सूचकपणे, थेटपणे धंगेकरांची तक्रार करून सुद्धा धंगेकर ऑल आउट मोडवरतीच होते. आणि मला खात्री आहे की जोपर्यंत एकनाथ शिंदे यांची इच्छा आहे, भलेही जाहीरपणे एकनाथ शिंदेनी सांगितलं असतं की आपल्याला महायुतीमध्ये दंगा करायचा नाही, मी खात्रीपूर्वक तुम्हाला सांगतो की धंगेकर थांबणार नाही. त्याचं कारण आहे की त्यांनी स्वतःच घोषित केलंय की मी आता उद्यापासून आंदोलन करणार आहे. एकनाथ शिंदेनाही माहिती आहे की या संदर्भामध्ये चॅरिटी कमिशनरची एक ऑर्डर येणार आहे. त्याचं क्रेडिट ते मुरलीधर मोहोळांना आणि भाजपला कसं मिळू देतील?
ते तिथे उपोषणाला काय असेल त्या आंदोलनाला बसतील, ऑर्डर आल्यानंतर त्याचा जल्लोष करतील आणि त्याचं सगळं खापर हे मुरलीधर मोहोळ यांच्यावरती फोडतील. तिथे जे ट्रस्टी होते त्यांनी माझ्या मुलाखतीमध्ये सांगितलं की ह्या सगळ्या व्यवहाराशी तसा थेट मुरलीधर मोहोळ यांचा काही संबंध नाहीये, पण जैन धर्मामध्ये परसेप्शन हेच आहे, या सगळ्या व्यवहारामागे मुरलीधर मोहोळ आहे. बरं, त्याच्यात अडचण अशी झाली की गोखलेंबरोबर त्यांची पार्टनरशिप आहे, त्यांनी स्वतःच मान्य केलंय. ते मान्य केलेलं असल्यामुळं ज्या गतीनं हा सगळा व्यवहार झाला ती गती ही चित्त्याला सुद्धा लाजवेल अशी असल्यामुळं जैन समुदायाला असं वाटतं की या सगळ्या मागे कुठे ना कुठेतरी मुरलीधर मोहोळ आहेत. म्हणजे ते जे डॅमेज व्हायचंय ते डॅमेज झालंय. त्या डॅमेज करण्यामागे रवींद्र धंगेकर यांचा फार मोठा वाटा आहे आणि त्यांना पाठबळ हे एकनाथ शिंदेचं आहे. हा स्मार्टनेस आहे. मी जेव्हा म्हणतो की एकनाथ शिंदे यांची खरीखुरी परीक्षा होणार आहे ती आत्ता होणार आहे आणि त्या परीक्षेची ते तयारी करतायत. मी असं का म्हणालो, कारण ते जेव्हा गुवाहाटीला गेले होते तेव्हा त्यांचं एक वाक्य फार गाजलं आणि त्याची अजून महाराष्ट्राला आठवण येते, माझ्या मागे महाशक्ती आहे. आणि त्या महाशक्तीच्या बळावरती त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं. अर्थात भाजप सत्तेत पुन्हा परत आली, 2.5 वर्ष विरोधी पक्षात बसले होते ते, पुढच्या 2.5 वर्ष ते सत्तेत आले. त्यामुळे हा जो स्मार्टनेस आहे त्याच्यामागे भाजपचं मोठं बळ आहे, याच्यात काही दुमत नाही. भाजपनं त्यावेळेला मुख्यमंत्री पदाचा त्याग केलाही असेल, नंतर भाजपनं त्यांना सत्तेत योग्य वाटाही दिला, केंद्रामध्ये पण दिला, राज्यामध्ये पण दिला. पण शेवटी स्पर्धा आहे आणि त्या स्पर्धेमध्ये भाजपला स्वतःचा मुख्यमंत्री 2029ला हवा आहे, त्याची जाणीव पूर्णपणे एकनाथ शिंदेंना आहे. आणि आता ती परीक्षा एकनाथ शिंदेची इथे आहे, कारण ही जी महाशक्ती आहे ती या पातळीपर्यंत तुमच्या बरोबर आहे. महाशक्ती म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या राजकारणाचा स्थायी भाव काय आहे, तर त्यांना जे करायचं असतं ते आपल्या मित्रपक्षाबरोबर काय करतात ते देशपातळीवरती आपण बघितलंय. शेवटी ते लहान बंधू होते महाराष्ट्रामध्ये आणि दिवंगत बाळासाहेब ठाकरे तर त्यांची कमळीबाई म्हणूनच हिनवणी करायचे. असं असून सुद्धा त्यांचा जो विस्तार झालाय त्या विस्तारात ते कुणालाही अडथळा म्हणून बघणार नाही. तरी हे सगळे राजकीय पक्ष करतात, एकट्या भारतीय जनता पार्टीला का दोष द्यायचा? पण आता जी स्पर्धा होणार आहे ती विदाऊट भाजप असणार आहे. जर MMR रिजनमध्ये एकनाथ शिंदे यांना बरोबर घेऊन आणि उर्वरित ठिकाणी त्यांना जर स्वतंत्रपणे निवडणुका लढायच्यात आणि हे होणार आहे, तर चित्र काय असेल? एकनाथ शिंदेना मुद्दे लागतील, ते महायुतीचा घटक आहे, त्यामुळे ते काही गोष्टी बोलू शकणार नाही स्वतः. त्याच्यासाठी रवींद्र धंगेकर यांच्यासारख्या भिडूची गरज असते, जी ती धंगेकरांनी पूर्ण केली पुण्याच्या मर्यादेमध्ये. ते नाशिकात पण शोधतील एखादा भिडू. काय आहे, एकनाथ शिंदे यांचं दातृत्व खूप मोठं आहे. मी अनेक वेळा ते सांगितलं की एकनाथ शिंदे एवढा दातृत्व असलेला नेता आत्ता तरी महाराष्ट्रामध्ये मला दिसला नाही आणि ते बऱ्याच वेळेला कायद्याचं सरळ सरळ उल्लंघन करतात अशी चर्चा आहे प्रशासनाची. त्यांनी ज्या पद्धतीनं एका अर्थाने त्याची बिलकुल काळजी केली नाही. अनेक ठिकाणचे व्यवहार त्यांचे संशयास्पद, वादग्रस्त आहेत. असं असून सुद्धा त्यांच्या दातृत्वपणाबद्दल आणि ते त्यांच्या ज्या पक्षाला किंवा त्यांच्या संघाला जे त्यांनी बांधून ठेवले ते याच दातृत्वाच्या जोरावरती ठेवले. त्यामुळे आता जी परीक्षा होईल ती त्यांची स्वबळाची, खऱ्याखुरी स्वबळाची परीक्षा असेल. आणि जर मुंबईमध्ये त्यांना स्वतःचा महापौर हवा असेल तर त्यांना या कठीण परीक्षेमध्ये कठोर भूमिका घ्यावी लागेल. त्यांनी पहिली खेळी केली आहे ते धंगेकरांच्या माध्यमातून. भलेही ते असं म्हणाले की आता बाद झालं, महायुतीमध्ये दंगा नको, तरी माझ्या मते त्यांचं इसिप अद्याप साध्य झालेलं नाही. ते प्रत्यक्षात जागा वाटप होईपर्यंत आणि निवडणुका पार पडेपर्यंत चालू राहील आणि ते आणखी किती खेळी करतात आणि त्याला भारतीय जनता पार्टीचं पक्ष नेतृत्व राज्यातलं आणि देशातलं कसं प्रतिसाद देतं त्याच्यावरती महाराष्ट्रातलं बरंचसं राजकारण आगामी अवलंबून असेल आणि म्हणूनच आपलं त्याकडं खूप बारकाईनं लक्ष आहे. तुम्ही पाहत राहा. मला आनंद आहे की लाखोच्या संख्येनं तुम्ही बघत आहात. माझी विनंती की हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. Thank you.